राजमाता आहिल्याबाई होळकर या केवळ एक आदर्श शासक नव्हत्या, तर त्या समाजहितासाठी झटणाऱ्या प्रगत विचाराच्या एक स्त्री होत्या. त्यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त नवी मुंबई भाजपाच्या वतीने सामाजिक, सांस्कृतिक आणि जनजागृतीपर उपक्रमाची मालिका एकवीस मे ते तीस मे दरम्यान आयोजित करण्यात येत आहे. या उपक्रमाची रूपरेषा भाजपाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वात ठरवण्यात आली असून या निमित्ताने संपूर्ण शहरात विविध स्तरावर जनसहभाग वाढवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या उपक्रमासाठी नेरूळमध्ये एक विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेस आमदार मंदा म्हात्रे, आमदार विक्रांत पाटील, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, माजी महापौर जयवंत सुतार, विविध विभागाचे मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळेमध्ये अहिल्याबाई होळकरांच्या कार्याची माहिती देत त्यांचं समाजासाठी योगदान कशा प्रकारे आजही मार्गदर्शन ठरू शकतं यावर चर्चा झाली. भाजपाच्या माध्यमातून या जयंती सप्ताहात शिवमंदिर, स्मारक आणि घाटाची स्वच्छता मोहीम, चित्ररथ शोभायात्रा, महिला व युवा मेळावे, पथनाट्य, निबंध व वक्तृत्व स्पर्धा, अहिल्याबाई होळकरांच्या कार्यावर आधारित प्रदर्शनी, तसेच सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिला आणि सोशल मीडियावर प्रभावी असणाऱ्या व्यक्तींच्या सन्मान समारंभाचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व उपक्रम विभाग स्तरावर व जिल्हा स्तरावर राबवले जाणार असून त्यामागे जनतेला थेट जोडण्याचा स्पष्ट हेतू आहे. राजमाता अहिल्याबाईंचं जीवन आणि कार्य हे प्रेरणादायी असून त्यांच्या विचाराचा प्रसार ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. तसंच नवी मुंबई भाजपाचं संघटन अधिक मजबूत करण्याबरोबरच सामान्य जनतेपर्यंत भाजपाच्या मूल्यांचा प्रचार व प्रसार करण्याची ही सुवर्णसंधी असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या उपक्रमातून सामाजिक भान, ऐतिहासिक वारशाची जपवणूक आणि युवकांमध्ये सकारात्मक विचारांची पेरणी करण्याचा भाजपाचा प्रयत्न निश्चित उल्लेखनीय आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन जनतेशी नातं जोडणारे हे उपक्रम भविष्यातही सुरू राहणार असल्याचे आमदार विक्रांत पाटील आणि आमदार मंदा म्हात्रे यांनी सांगितले.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर खरं तर आपल्या सगळ्यांसाठीच अस्मिता, स्वाभिमान आणि अभिमानाचा विषय आहे. त्यांच्या त्रिशताब्दी वर्षा जयंती वर्षानिमित्त, तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम साकारले जात आहेत. एकवीस मे ते एकतीस मे या कालावधीमध्ये देशभरामध्ये हजारो कार्यक्रम हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावरती आम्ही साकारण्याचा प्रयत्न करतोय. तीनशे वर्षानंतर सुद्धा अहिल्यादेवी होळकर यांच्या विषयामध्ये इतकं मोठं काम करायला लागावं, त्यांचं असलेलं कर्तृत्व, नेतृत्व, त्यांच्या प्रशासनाचे उत्तम गुण हे त्या ठिकाणी खालपर्यंत पोहोचवण्यामध्ये काही पूर्वीचे राज्यकर्ते अपयशी ठरले का, जाणीवपूर्वक त्यात कुठे त्रुटी ठेवण्यात आल्या का, अशा प्रकारचा प्रश्न पडावा अशी स्थिती आज आम्हाला देशभरात बघायला मिळते. आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जे अहिल्यादेवी होळकर आणि आमचे सगळेच महापुरुष यांच्या कर्तृत्वावर आधारित कार्यशैली त्या ठिकाणी ठेवतात आणि त्यांच्या कर्तृत्वाचा आदर करत त्यांचा आदर्श घेत त्या ठिकाणी काम करतात, त्यांना त्या ठिकाणी सत्तेत यावं लागलं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती किंवा त्यांचं कर्तृत्व त्या जयंतीच्या निमित्तानं खालपर्यंत नेण्यासाठीचा एक यशस्वी प्रयत्न करावा लागला, ही स्थिती आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, आमची संपूर्ण संघटना, सगळे मोर्चे, सगळ्या आघाड्या हे यामध्ये कामाला लागलेले आहेत. प्रत्येकाला त्या ठिकाणी जबाबदाऱ्या आहेत. या दहा दिवसामध्ये जनसंवादाचे कार्यक्रम आम्ही करू शकतो का? अहिल्यादेवी होळकर यांचं कर्तृत्व विस्तृत स्वरूपात जनतेपर्यंत, प्रत्येक समाज घटकापर्यंत पोहोचवू शकतो का? त्या ठिकाणी निबंध स्पर्धा असतील, वेशभूषा स्पर्धा असतील, युवा संवादाचे कार्यक्रम असतील, महिला मॅरेथॉन असतील, महिला संवादाचे कार्यक्रम असतील किंवा अहिल्यादेवी होळकर यांनी निर्मित केलेल्या किंवा त्यांच्याशी संलग्न असलेल्या अठ्ठावीस वास्तू या महाराष्ट्रात आहेत, त्या महाराष्ट्राच्या सुकन्या आहेत आणि त्यामुळे त्या विषयाची स्वच्छता, त्या विषयी त्या ठिकाणी विशेष कार्यक्रम, हे सगळे विषय आम्ही साकारतोय. प्रत्येक मोर्चा आघाडी प्रकोष्ठ म्हणजे आमचा वैद्यकीय प्रकोष्ठ असो किंवा आमचा भटके विमुक्त प्रकोष्ठ असो, प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या सेगमेंटमध्ये, प्रकोष्ठमध्ये, प्रभाव क्षेत्रामध्ये संवादाचे कार्यक्रम करतील. आमचे वक्ते अहिल्यादेवी विस्तृतपणे मांडण्याचा प्रयत्न करतील आणि जनतेमध्ये या विषयाचे एक प्रबोधन करतील आणि त्या ठिकाणी इतिहासामध्ये दुर्दैवानं जाणीवपूर्वक बंद करून ठेवलेलं अहिल्यादेवींचं कर्तृत्व या माध्यमातनं वास्तव जे आहे ते जनतेपर्यंत नेण्याचा एक यशस्वी प्रयत्न आम्ही यात करू आणि तो एकवीस ते एकतीस या कालावधीमध्ये आम्ही करणार आहोत.
आज अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती आहे.
मी अहिल्यादेवी होळकर यांचाच नाही तर माता जिजाऊच्या पुतळ्याची सुद्धा मागणी केलेली आहे, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची केलेली आहे. पण आज त्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उद्या परवा आयुक्तांचा टाइम घेऊन जाऊन ती मागणी करणार आहोत. येणाऱ्या माझ्या आमदार निधीतून तो पुतळा या बेलापूर मतदारसंघात बसवला जाईल, जेणेकरून त्यांचा इतिहास पुसण्याचं काही लोकांनी जे काम केलं ते आज आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी पुन्हा एकदा हा इतिहास लोकांसमोर आणण्याचं काम केलंय. आज आमचे आमदार विक्रमदादा पाटील येऊन त्यांनी संपूर्ण तरुण तरुणींना, लोकांना इथे बेलापूर आणि नवी मुंबईमध्ये आवाहन केलेलं आहे की प्रत्येक मंडळामध्ये हा कार्यक्रम केला गेला पाहिजे. आणि खरोखरच या अहिल्यादेवी होळकर राजमातेचं हे पुण्यस्मरण जे आहे ते व्हायलाच पाहिजे, असं आमच्या सगळ्या महिलांची सुद्धा तीच भावना आहे.
भाजपाचे हे उपक्रम विभाग स्तरावर आणि जिल्हा स्तरावर राबवले जाणार असून नवी मुंबईमध्ये पक्षाच्या संघटनेची ताकद वाढवण्याबरोबरच ऐतिहासिक वारसा आणि सामाजिक संवेदना यांचा संगम साधण्याचा भाजपाचा हा प्रयत्न निश्चितच स्तुत्य आहे. अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करणे फक्त हेच उद्देश नसून तर राजमातांच्या विचारांची प्रेरणा समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवणे आहे. भाजपाच्या सामाजिक जाणीवा अधोरेखित करणाऱ्या या कार्यक्रमामुळेच पक्ष आणि जनतेमधील संवाद अधिक दृढ होईल असा विश्वास व्यक्त करत डॉक्टर राजेश पाटील यांनी सर्व नागरिकांना या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घ्यावे असे आवाहन केले आहे.
श्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती आहे, म्हणजे त्रिजन्म शताब्दी वर्ष. आता ह्या वर्षाचा औचित्य साधून जो त्यांचा इतिहास काही प्रमाणात मागे पडला होता, तो इतिहास, त्या गौरवशाली इतिहासाची उजळणी किंवा तो पुढे आणण्याचं काम सन्मान्य आपले देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्याची प्रचिती आपल्याला मागे आली असेल. ज्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला त्या जन्मगावी संपूर्ण कॅबिनेटची बैठक लावली आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये त्यांचं त्या ठिकाणी कर्तृत्व पुन्हा एकदा त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. ज्या राजमातांनी जबरदस्त असा प्रशासन चालवलं. किती वादळं आली तरी सुद्धा न डगमगता लोकहिताची जनहिताची कामं त्या ठिकाणी केली. त्यांच्या माध्यमातून आदर्श ठेवावे अशा पद्धतीची कामगिरी झाली की ज्याच्यामध्ये काशी विश्वेश्वरापासून तर सोमनाथ मंदिरापर्यंत जे मंदिरं संपूर्ण ह्या आक्रांत जे आले त्या आक्रमणकर्त्यांनी उद्ध्वस्त केली होती, ती सगळी मंदिरं पुन्हा एकदा जीर्णोद्धार करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. म्हणजे किती पुढचा त्या ठिकाणी विचार असेल, किती संस्कार त्यावेळचे जपण्याची परंपरा केली असेल, किती परंपरा त्यांच्या त्या माध्यमातून पुढे चालणार असेल, त्या जपण्याचा प्रयत्न केला असेल, अशा पद्धतीनं सनातनी धर्म देखील तो राहिला पाहिजे. अशा संकल्पनेतून त्यावेळी तीनशे वर्षापूर्वी जर त्या पद्धतीचा विचार त्यांच्या माध्यमातून होतोय तो आपल्या येणाऱ्या पिढ्यांपर्यंत आला पाहिजे. त्यांचे स्फूर्तिदायक इतिहास आहे, गौरवशाली इतिहास आहे. त्यांच्या माध्यमातून त्या काळात बऱ्याच पाण्याचा दुर्भिक्ष असायचा, किती विहिरी त्यांनी केलं, किती घाट बांधले, किती धर्मशाळा काढल्या. त्यावेळची संकल्पना त्यांनी त्या त्या वेळेला संपूर्ण देशामध्ये काम केलं. आणि म्हणून अशा ह्या आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे अशा पद्धतीची संकल्पना आपल्या राज्यामध्ये देखील या ठिकाणी झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आम्ही देखील आज आमची इथं कार्यशाळा झाली, या कार्यशाळेसाठी आमचे सरचिटणीस प्रदेशाचे आमदार विक्रांत पाटील साहेब आणि आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्या ठिकाणी आले होते. सगळ्यांनी मार्गदर्शन केलं. सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. त्या कार्यकर्त्यांना, त्या पदाधिकाऱ्यांना एक मेसेज त्या ठिकाणी दिला की तीनशेवी जयंती आहे, ही जयंती राजमातेची त्याच पद्धतीनं झाली पाहिजे. त्यांनी ज्या ज्या गोष्टी संपूर्ण देशामध्ये केल्यात त्या गोष्टींपर्यंत तुम्ही जात नसाल, परंतु त्यांचं जिथं जिथं स्थान असेल, जिथं शिवमंदिर असतील, जिथे जिथं त्या ठिकाणी त्यांचे स्फूर्तिस्थान आहेत, त्यांचं प्रतीक म्हणून असेल, त्या ठिकाणी जाऊन त्यांची स्वच्छता राखा, तसे संवाद मेळावे करा. एकवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत हे दहा दिवस आम्ही त्या ठिकाणी युवकांचे मेळावे, महिलांचे मेळावे, आपले त्या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा, पथनाट्य, निबंध स्पर्धा अशा अनेक गोष्टी केल्या जातात, जेणेकरून प्रत्येक घटकापर्यंत, त्या फक्त एका समाजाच्या नाही, लक्षात घ्या, त्या समाजामध्ये जन्माला आले असतील, परंतु त्या संपूर्ण बहुजनांच्या आपल्या संपूर्ण देशामध्ये त्या त्यांचं नाव आहे, त्यांचा इतिहास आहे, त्यांची त्या ठिकाणी केलेली कामगिरी लोकांसमोर आहे. आणि म्हणून आम्ही देखील या दहा दिवसांमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे मंडळ कार्य म्हणजे तालुका स्तरावर आमचे कार्यक्रम होतील, त्या माध्यमातून वॉर्ड स्तरावर आम्ही जाणार आहोत. त्या त्या मंडळामध्ये जी शिवमंदिर आहे, जी समाज मंदिर आहे, ज्यांचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे, जसं आमच्या काशीनाथ दादांनी त्यांच्या नगरसेवक कालावधीमध्ये सेक्टर दहामध्ये एक समाज मंदिर बांधलेलं आहे, त्याला नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर केलेलं आहे. अशा समेत समाज मंदिरांचा आम्ही त्या ठिकाणी जाऊन साफसफाई करणार. त्या निमित्तानं संप सगळ्या घटकांमध्ये तो विषय जाईल आणि ह्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचा स्फूर्तिदायक असा इतिहास, गौरवशाली इतिहास हा संपूर्ण आपल्या ह्या सामान्य लोकांपर्यंत, आपल्या येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचावा अशा पद्धतीची कल्पना ही भारतीय जनता पार्टीची आणि त्या माध्यमातून या ठिकाणी काम करतो. आणि मी ह्या माध्यमातून संपूर्ण सामान्य जनतेला आमच्या आवाहन करतो, त्या त्या विभागामध्ये भारतीय जनता पार्टी निमित्त असेल, परंतु पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती आपण साजरी करणार आहोत. त्या जयंतीसाठी आपण प्रत्येक नागरिकांना त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं. कालच आम्ही तिरंगा रॅली काढली, त्याच्या अगोदर तिरंगा रॅली झाली, त्यामध्ये देखील प्रचंड नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि आपल्या जवानांचा त्या ठिकाणी शौर्याचं कौतुक केलं, अभिमान बाळगला, सन्मान केला. अशाच पद्धतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती देखील चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, याच्यासाठी सगळ्या नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशा आपल्या माध्यमातून मी सगळ्या जनतेला त्या ठिकाणी आवाहन करतो.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.